रशियाची राजधानी मॉस्कोला पावसानं झोडपलेलं आहे. मुख्य रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालंय, तर त्यामुळे वाहतुकीला देखील फटका बसलेला आहे. सर्वत्रच पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय, तर वाहनं देखील पाण्यामध्ये बुडाली आहेत. रशियाची राजधानी मॉस्कोला पावसानं झोडपलंय.
Там повыше надо, да, там горочка пойдет.
जोरदार पावसामुळे मॉस्कोतील अनेक रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलंय. अनेक वाहनं पाण्यामध्ये बुडाल्याचंही पाहायला मिळतंय. रशियाची राजधानी मॉस्कोमधील दृश्य आपण पाहतोय. पाण्याचा प्रवाह देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि याच पाण्यामध्ये अनेक वाहनं देखील वाहून जाताना दिसत आहेत.
Да, в обратную сторону. Там горочка пойдет.
तर मुख्य रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे आणि याच पाण्याचा प्रवाह देखील अधिक आहे आणि या पाण्यामध्ये अनेक गाड्या देखील वाहून गेल्या आहेत.
Там повыше надо, да, в обратную сторону. Там горочка пойдет.
Zee 24 तास.